मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे आणि आम्ही पोचलो मेखळी येथे. अं, आमच्या गावावरून वीस ते पंचवीस किलोमीटर अंतरावर गाव असलेलं आणि इथं साप बघत बसलेलं आहेत. एक दोन तास झालं. बघू आता या खापरीमध्ये साप गेला आहे इथं म्हणत आहेत. कोणता साप मिळतोय बघू. व्हिडिओ पहा.
ಹಾ ಬಿಟ್ಟೇರಿ ಮತ್ತ ಹಂಗ ಮಾಡಿ.
ಏ ಇಲ್ರಿ, ಅವ್ನ್ ಬೀಳ್ಬಾರ್ದ್ರಿ ಎಲ್ಲ ಇದ್ರ ಮೇಲೆ.
ಮ್ಯಾಲಿಂದ ಮ್ಯಾಗಿಂದ ತಗೋ ಮೊದಲ.
ಅದೇ ಮ್ಯಾಲಿನ ತಗೊಂಡ್. ಅದ.
ಮ್ಯಾಲಿನ ತಕೋರಿ ನಾವು ಪೈಲ ಮ್ಯಾಲಿನ ತಕೋರಿ ಮತ್ತೆ ಇಲ್ಲಿ
ಕೈಲಿ ತಗೋ.
ಅದೇ ಕೈಲೇ ತೆಗಿ.
ತೆಗೀರಿ, ಕೈಲಿ ತೆಗೀರಿ, ಏನಾಗಂಗಿಲ್ಲ. ಕೈಲಿ ತಕೋರಿ.
ಅದ್ರ ಮಾರೇ ಪ್ಯಾಕೇಜ್ ತಗೋರಿ ಈಗ.
ಇಲ್ಲ.
ಇದು ಬ್ಯಾಟನ.
मित्रांनो, अं,
ಅಣ್ಣಪ್ಪ, ಆ ಮ್ಯಾಗಿಂದ ಮ್ಯಾಗಿಂದ.
पुरेपूर अंधार झालेला आहे आणि इथं बघू शकताय नाप नाग साप आहे.
ಸರಿ, ಹಿಂದ್ ಸರಿಲ್ಲ ಕರಿ, ಹಿಂದ್ ಸರಿಲ್ಲ.
ಇಟ್ಲಕ್ಕಂತ ಡಬಾ
ಏ ಡಬ್ಬಾ ತೊಗೊಂಡ್ರಿಲ್ಲ.
ಒಳ್ಳೆ
भरपूरच विषारी असा हा साप अ, इथं बसलेला होता, जेणेकरून एक दोन ते तीन तास झालं इथं आतमध्ये गेलेलं होतं आणि त्यांनी बघतच बसलेले होते इथे माणसं.
ಆಯ್ತು, ಹಲೋ.
ಡಬ್ಬಾ पण घेतलं चांगलं.
आणि आम्हासनी बोलवून हा साप पकडण्याचं
ಡಬ್ಬಾ ಕೊಟ್ಟಿ, ಡಬ್ಬಿ ಕೊಡ್ರಿ. ಚೀಲ ಪೋತ ಇಡ್ಲತ್ತೀನಿ.
ಇರ್ಲಾಗ ಹೆಂಗ್ ಹಾಕೋರಿ? ನಾ ಡಬ್ಬಿ ಕೊಡ್ರಿ, ಅದು ಕೊಡ್ರಿ.
ಡಬ್ಬಿ ಕೊಡ್ರಿ.
काम त्यांनी केलेलं आहे.
ಈ ಡಬ್ಬಾ ಊಟ ಹೊಡ್ತಗಿ
भरपूरच विषारी असा हा नागसाप आहे.
आणि डबा नेऊन ठेवलेलं ते लगेच.
ठेवतो. ಟೋಪನ್ ತೆಗೀರಿ. ಏ ಇದು ಐತಲ್ರಿ, ಚಲೋ ಐತಲ್ಲ ಡಬ್ಬಿ ಅದ.
कुठल्या प्रकारे फणी काढून बसलेला आहे बघू शकताय तुम्ही.
ಅರ್ಧ ಏನಿಲ್ಲ ದಮ್ಮ ಜರ ರೌಂಡ್ ಇದ್ರೆ ಚಲೋ ಇದ್ರೆ ತಗೊರ್ಲಕ್ರಿ ಅಣ್ಣ.
आणि ह्याला भारतीय नाग या नावाने ओळखला जाणारा हा साप, अ, इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टिकल कोब्रा या नावाने ओळखला जाणारा भरपूरच विषारी साप आहे हा. आणि हा साप चावल्यानंतर ना जेणेकरून लवकरात लवकर सरकार दवाखान्याला
ಸಾಮಾನ್ ಚಂದ ಇಡ್ಬೇಕ್ರಿ ಎಲ್ಲ ಅದು. ಎಲ್ಲ ಲಾಸ್ಟ್
ಬುಕ್ಕಿಂದ
पेशंटला नेण्याचे करावे. बघू शकताय आता आम्ही डब्यामध्ये पॅक करत आहोत.
ಬುಕ್ ಬುಕ್ ಅದ್ರಿ.
ಇದ್ರ ಇದು ಏನ್ ಮಾಡಿದ್ರ?
भरपूरच विषारी साप आहे. आम्हासनी पण सावधानाने हा साप पकडावा लागतो.
ಇರ್ಲಿ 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 ಬಿಡ್ರಿ.
ಇದನ್
ಆ ಕಡೆ ಒಳಗೆ ಹೋಗಿದ್ದೇನ್ರಿ ಮತ್ತೆ?
ದಿಪ್ ಕೊಡ್ರಿ ಜರ.
ಬಾಲ್ ಒಳಗೆ ಹೋಗಿ.
ಮುಚ್ಚಕ್ ಬೇಕ್ರಿ, ಮುಚ್ಚಕ್ ಬೇಕ್ರಿ ಅದು. ಈ ನಡುಲ್ಯಾಕ
ಬೂಚ್ ಐತಿರ್ಲ, ಬೂಚ್ ಐತಿರ್ಲಕ್ರಿ.
ಬೂಸಲ್ರಿ.
ಬೂಟ್ಸ್ ಹಾಕಿರ್ಬೇಕು ನಾಲ್ಕು.
मी ढकलत राहतो कारण तिकडे जाऊन त्याला ग्रीप मिळालं ते आणि काय नाही.
मित्रांनो बघू शकताय, आणि त्याला आम्ही व्यवस्थितरित्या डब्यामध्ये पॅक करून पॅक करून झाल्यानंतर ना त्याच्या सुरक्षित जागेला सोडू.
जरा जरा सोड सोडायलाच ना.
आणि आमच्याकडं भरपूरच आता रात्रीचं विषारी साप आढळून येत आहेत आणि त्यापैकी जास्तीत जास्त घोणस जातीचा साप जास्तच आढळून येत आहे. आणि ह्याच प्रकारे आमची नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील, त्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करावं, लाईक करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नकोसा, जेणेकरून तुम्हाला आमची नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील.
ಇಲ್ಲೇ ಅಲ್ಲಿ ಮುಂದೆ. ಹಾ ಸುಡ್ದ ಸುಡ್ದೇವ್.
ಕೆಳಗ ನೂರ ಐತೆ ಅದು ಹಾಗೆ. ಅಲ್ಲಿ ಆ ಕೈಲೇ ನುಸಾನ್ಲೆ ನೂರ ಐತೆ.
ಆ ಕಡೆ ಬೀಜ ನೋಡ್ರಿ, ಎಲ್ಲ ನೋಡ್ರಿ.
आमच्याकडं विषारी साप आढळून येणार त्यापैकी हा एक आहे. नाग, घोणस आणि मण्यार ह्या तीन जातीचे साप भरपूरच विषारी साप आमच्याकडे आढळून येतात.
झाड
ರಡ್ ತಗೊಂಡಿರಲ್ರಿ?
त्याच्यापासून सावधान.
ಡಬ್ ರಾಡ್.
ಅವೆಲ್ಲ ಮಳ್ಯಾಗ ಮಬ್ಬಾಗಿದಾವ್ರಿ ಹೆಂಗ್.
ಒಂದ್ ಬುಕ್ಕಿನ ರಟ್ ಇರಂಗಿಲ್ಲ ಏನ್ರಿ?
ಒಂದ್ ಒಂದ್ ಬುಕ್ ಇದ್ರ ಕೊಡ್ರ ಅವ.
ಬಾರಿ ಮ್ಯಾಗ
ಅದ ಮ್ಯಾಗ ಇತ್ತಿವ್ರ ಮ್ಯಾಗ.
ಮೆಣಸಿಗಡಿ ಐತ್ರಿ. ಹಾ ಮ್ಯಾಲೆ ಗಬ್ರ ಗಬ್ರ.
मित्रांनो बघू शकता, ह्याच प्रकारे सापाची माहिती असल्याशिवाय कोणीही साप पकडण्याचा प्रयत्न करू नकोसा, का म्हणजे आपल्या जीवावर बेतू शकतोय. बघू शकता, आम्ही व्यवस्थितरित्या आम्हासनी याची माहिती आहे, त्या कारणाने आम्ही या साप व्यवस्थितरित्या पकडलेला आहोत. बघू शकताय तुम्ही, भरपूरच विषारी साप आहे.
ಹ್ಮ್.